श्रीराम कुईरे, Vaksana agro industries कंपनीचा प्रतिनिधी. आज आपण गणेश भाऊ मुंडे, राहणारे धोत्रानंदी, तालुका देऊळगाव राजा या यांच्या शेतामध्ये आलेलो आहोत. त्यांनी Vaksana ॲग्रोचं कॅपिटल प्लस हे थ्रिप्ससाठी, थ्रिप्स व लाल कोळीसाठी फवारणी केली असता त्यांना कसले प्रकारचे रिझल्ट आले आपण त्यांना विचारू. तर गणेश भाऊ, पहिले तुमचा परिचय सांगायचा,
गणेश मुंडे, राहणार धोत्रानंदई, तालुका देऊळगाव राजा, जिल्हा बुलढाणा.
मोबाईल नंबर सांगायचा.
शहाण्णव त्र्याहत्तर अडुसष्ट चौसष्ट पासष्ट.
बरं, ठीक आहे. तुम्ही कॅपिटल प्लसची फवारणी केली असता तर कॅपिटल प्लस फवारण्याच्या अगोदर प्लॉट कसा होता?
नाही, अगोदर खराब होता समजा, पण ना ह्या फवारणी केल्यापासून चांगला वाटला.
हा, म्हणजे फवारणी केल्याच्या नंतर प- लाल वगैरे होता किंवा थ्रिप्स वगैरे होते सगळं?
नाही, थ्रि थ्रिप्स होत्या.
थ्रिप्स जास्त प्रमाणामध्ये होते, थ्रिप्स सगळं चेक झालं समजा.
हम्म. थ्रिप्स कमी झाले.
तर समजा तुम्ही बघू शकता प्लॉट की किती छान असे रिझल्ट त्यांना आलेले आहेत.
हां हां नाही, बाकीच्या तुलनेत औषधी चांगली वाटली.
म्हणजे अदर कंपनीच्या प्रोडक्टपेक्षा चांगले वाटले.
हां, चांगली वाटली.
तर तुम्ही बाकीच्या शेतकऱ्यांना काय सांगू शकता की बाबा कॅपिटल प्लस औषध फवारणीसाठी कसं आहे,
नाही, चांगलं आहे, योग्य आहे.
योग्य प्रमाणामध्ये?
वाप वाप वापरायला काहीच अडचण नाही.
तर तुम्ही बघू शकता गणेश भाऊ यांची प्रतिक्रिया की त्यांना किती छान प्रकारे असे रिझल्ट त्यांना आलेले आहेत. तर त्यांनी तर वापरलंच, पण तुम्ही पण एकदा वापरून बघा. धन्यवाद.